नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला रत्नागिरीला घेऊन चाललो आहे. ही गाडी आली, आता आम्ही गाडीमध्ये जातोय. गाडीमध्ये कोण कोण आहे त्यांची मी तुम्हाला ओळख करून देतोय. आमच्यासोबत राहा. या बोला बोला मुंडे साहेब, तुम्ही आदेश दिला आहेत आणि मी आता या सगळ्यांचे शूट करतोय.
फोटो घे आधी पहिले.
हे बघा, हे सर्व आमचे पत्रकार मित्र आहेत. हे आमचे लांजेचे साळवी साहेब आहेत, नेवरेकर साहेब आहेत, जटार साहेब आहेत आणि साहेब गोकुळ कांबळे, आमचे देसाई साहेब आहेत, हॅलो शिंदे साहेब हे आमचे तरुण भारतचे, आमच्या पत्रकार संघाचे सचिव राजेंद्र बाईत, परंतु साहेब वाटोळ न्यूजचे राजेंद्र बाईत आणि आमचे Radhika, sorry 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 दादा, सॉरी राजेंद्र जोगले, हां तुमचा तर खास उल्लेख करतो मी.
आणि मी इथं पुढे बसलेलो आहे.
आणि आमचे गादीकर साहेब आहेत, हे वाटूळचे आहेत, तिवंदामाळचे. चल आता सर्व कुठे जायचं आता साहेब, कुठे जायचं आता? आम्ही आता रत्नागिरीला निघालो आहे. लांजा आणि राजापूर तालुक्यातील पत्रकार या गाडीतून आम्ही आता सर्व रत्नागिरीला निघालो आहे. रत्नागिरीमध्ये पत्रकारांसाठी कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. शासनाच्या माध्यमातून ही कार्यशाळा होते. रत्नागिरी आणि रायगडचे सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या संकल्पनेतून ही कार्यशाळा होते. मला वाटतं महाराष्ट्रात ही पहिली कार्यशाळा आहे पत्रकारांसाठी. या कार्यशाळेसाठी आम्ही आता रत्नागिरी मी पो मध्ये पोचतो आहे. पण तुम्हाला मी ती कार्यशाळा दा दाखवायला नेत नाही, तर रत्नागिरीमध्ये एक तारांगण, जे महाराष्ट्रातलं पहिलं तारांगण आहे, ते रत्नागिरीमध्ये उभारलं गेलं आहे. एक वर्षापूर्वी त्याची सुरुवात झाली आहे. ते तारांगण आपल्याला पाहायचं आहे. विशेषतः हे मुलांसाठी, म्हणजे शालेय मुलांसाठी आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. आपल्याला हे तारांगण बघायचं आहे. आमच्यासोबत राहा. चला, मी तुम्हाला ते तारांगण पर्यंत दाखवतो आहे. इथे इथे बुकिंग ऑफिस आहे, इथून एंट्रन्स आहे, इथून तुम्ही आत जाऊ शकता. काही भ्या. हे महाराष्ट्रातलं पहिलं तारांगण आहे आणि भारतातलं पाचवं तारांगण आहे. ते तारांगण कसं आहे आपल्याला पाहायचं आहे. नव्यानंच सुरू झालं आहे. आता इथे आर्ट गॅलरीसुद्धा सुरू होणार आहे. सायन्सवर आधारित सर्व माहिती मिळणार आहे. इथे हे बघताय तुम्ही, मानवाची उत्क्रांती कशी झाली ते दाखवलेलं आहे. इथून एंट्रन्स आहे. एंट्रन्समधून आपण आता आत जातो आहे आणि तारांगण जिथे थ्री डी शो दाखवले जातात त्या हॉलमध्ये आपल्याला जायचं आहे. रत्नागिरीच्या माळनाका परिसरात शासकीय विश्रामगृहाच्या बरोबर बाजूला हे तारांगण आहे. या ठिकाणी थ्री डी शो दाखवले जातात. सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी मला वाटतं चार वाजेपर्यंत हे शो असतात. आणि त्याचे तिकीटसुद्धा सोळा वर्षाच्या खालील जर कोण मुलं असतील त्यांना प्रति शंभर रुपये आणि सोळा वर्षाच्या वरील दीडशे रुपये असे तिकीट आहे. आम्ही आता आलो आहे, पोचलो आहे. इथे आमचे पत्रकार मित्र फोटोसुद्धा घेत आहेत. इथे शो होतात. देशभरातील विविध देशाच्या माध्यमातून जे सॅटेलाईट सोडण्यात आले त्याचं लॉन्चिंग या शोमध्ये, थ्री डी शोमध्ये आपल्याला दाखवण्यात येतं. त्यासाठी थ्री डी चष्मा वापरावा लागतो. हे हा थ्री डी चष्मा आहे, तो आता वापरण्यासाठी आम्हाला देणार आहेत. आम्ही तो घेऊन आतमध्ये जाणार आहोत आणि आम्ही शो पाहणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये शो बघता येणार नाही, पण तुम्हाला शो बघायचा असेल तर रत्नागिरीमध्ये यावं लागेल. या हॉलमध्ये आपल्याला दीडशे रुपये प्रति व्यक्ती दीडशे रुपये आपल्याला तिकीट आहे. सोळा वर्षाच्या खालील मुलांना शंभर शंभर रुपये आहे. तो शो आपल्याला पाहायला मिळतो. रत्नागिरी नगर परिषदच्या माध्यमातून हे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतात. खूप छान खगोलशास्त्रीय माहिती या शोच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाली. आपल्यालाही हे जर पाहायचं असेल तर रत्नागिरीमध्ये आपण तारांगणला नक्की भेट द्या. मी मगाशी जसं तुम्हाला सांगितलं की हे महाराष्ट्रातलं पहिलं तारांगण आहे. श्रीमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने हे तारांगण सुरू करण्यात आलं आहे. नक्की एकदा तरी या तारांगणाला तुम्ही भेट द्या. आम्ही या तारांगणाला भेट दिल्यानंतर आमच्या मुख्य कार्यक्रमाकडे म्हणजेच जिथे पत्रकारांसाठी कार्यशाळा आहे कलेक्टर ऑफिसला, त्या ठिकाणी आम्ही जायला निघालेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून एक चांगलं ठिकाण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तुम्ही जर रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा रायगडमधले असाल, जवळचे असाल तर रत्नागिरीमध्ये आलात तर नक्की एकदा तरी तारांगणला भेट द्या. एक एखादा शो पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आपल्या परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना या शोला यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तिथला कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला देतो आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. ग्रुप बुकिंग करायचं असेल तर अगोदर एक दोन दिवस अगोदर बुकिंग करावं लागतं, कारण दर दिवशी सकाळी अकरा वाजल्यापासून शो असतात. जवळपास एक तासाचा शो असतो. तो शो तुम्ही कधीतरी रत्नागिरीमध्ये आलात तर नक्की बघा. आता आम्ही कलेक्टर ऑफिसजवळ पोचलेलो आहोत. आमचा जो मुख्य कार्यक्रम आहे पत्रकारांसाठी जी कार्यशाळा आहे, या कार्यशाळेमध्ये आम्ही आता सहभागी होणार आहोत. रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यातील पत्रकारांसाठी सन्माननीय उदयजी सामंत यांच्या संकल्पनेतून कार्यशाळेचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यशाळेच्या निमित्ताने आम्ही रत्नागिरीमध्ये आलो आहोत. या कार्यशाळेच्या निमित्ताने रत्नागिरीमध्ये आलो असताना आम्हाला तारांगण आणि त्यामध्ये एक शो पाहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. त्याचबरोबर जिल्हा माहिती अधिकारी सातपुते साहेब यांचेसुद्धा आम्ही राजापूर आणि लांजा पत्रकारांच्या वतीने खूप आभारी आहोत. आम्ही आता पोचलो आहे. या उतरा पत्रकार बंधू, चला उतरा सगळे. जठार साहेब नमस्कार. कसं वाटलं शो? शो कसा वाटला? आपण कलेक्टर ऑफिसला आहोत रत्नागिरीच्या. या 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 या. आले का सगळे? चलो ओके, चलो. माझ्या माझ्या हो अजून या गादेकर साहेब आणि हे पाचलची ताकद. या इंट्रोडक्शन नंतर देतो माझं. रत्नागिरी कलेक्टर ऑफिसच्या जिल्हा नियोजन समितीच्या नव्याने तयार करण्यात आलेल्या सभागृहामध्ये आपण आता आलो आहोत. या ठिकाणी लवकरच पत्रकारांच्या कार्यशाळेला सुरुवात होणार आहे.
सरांचा सन्मान आणि सत्कार. मुळे सर सातत्याने येत असतात आणि त्यांचा ऋणानुबंध आहे रत्नागिरीकरांशी, रत्नागिरीशी, त्यामुळे त्यांचं प्रेम आहे रत्नागिरीवर. ललित सरांचं सुद्धा स्वागत आणि सन्मान करावा.
आपण आपल्यासाठी कधीतरी वेळ कधी काढणार, म्हणून आज निवांतपणे ही वेळ तुम्ही काढा, या कार्यशाळेचा तुम्ही लाभ घ्या, ही या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन पण करतो. शासनाचे काही अधिस्वीकृतीसाठी असतील, आरोग्याच्या योजनांसाठी असतील किंवा शंकरराव चव्हाण कल्याण योजना असेल, आणि याचबरोबर सध्याचं जे पत्रकारितेचं माध्यम आहे ते सगळ्यात जास्त सोशल मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे. तर त्याच्यामध्ये येऊ घातलेलं जे आव्हान आहे, मला म्हणजे सांगायला अभिमान आहे की जसं पहिल्यांदा ए आयचा वापर किंवा सुरुवात झाली तर आपल्या रत्नागिरीमध्ये सौंदर्य नावाच्या अँकरला जन्म देणारे आपले हेमंत वंजू इथे बसलेले आहेत. मी आवर्जून तो उल्लेख उल्लेख करेन की रत्नागिरीची पत्रकारिता ही या बदलत्या काळामध्ये कुठेही मागे नाही.
हो अरे उठा, असं काय करता?
ज्या दर्पणकारांचे आपण स्वतःला वारसदार म्हणवतो त्या बाळशास्त्री अर्पण करताना.
नमस्कार राजनजी नाईक, नाकाडे मॅडम, प्रणवजी कोळेकर, तिन्ही जिल्ह्यातल्या विविध पत्रकारांच्या संघटनेचे सर्व प्रमुख आणि मोठ्या संख्येनं उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकारांच्या वतीनं मी रायगडचे आभार मानतो, कारण रायगडच्या पत्रकारांच्या डोक्यातनं आलेली ही कल्पना होती आणि त्यांनी मला असं सांगितलं रायगडच्या दौऱ्यावर असताना की आपण जर रत्नागिरीचा असा एक कार्यक्रम होऊ शकला तर रायगडची लोकं आम्ही इथे येऊ शकतो. रत्नागिरीमध्ये जी काही डेव्हलपमेंट झाली नाही झाली, रत्नागिरीचा जो आमदार मंत्री आहे तो रायगडचा पालकमंत्री आहे, त्यांना नक्की त्याच्या मतदारसंघामध्ये काय केलंय, त्याच्याबद्दलचं वातावरण काय आहे, हे आम्हाला बघण्याची देखील संधी मिळेल.
आणि हे ज्यावेळी मी सातपुतेंना सांगितलं त्यावेळी ते मला म्हणाले की तिन्ही जिल्ह्यातल्या पत्रकारांची आपण कार्यशाळा देखील आयोजित करूया. त्याच्यामुळं सुचवलं रायगडवाल्यांनी आणि अंमलबजावणी सातपुतेंनी केली, म्हणून तुमच्या वतीनं तर दोघांचे आम्ही पहिले सर्वप्रथम आभार मानतो.
रत्नागिरीत पार पडलेल्या पत्रकारांच्या कार्यशाळेच्या निमित्ताने आम्ही रत्नागिरीत आलो होतो आणि त्यानिमित्ताने मी तुम्हाला तारांगण दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.